तर आपल्या इथं लावसट आल्या, लावासाट. आणि लावसटीच्या मागं मुलं बघा. आणि किस्त बारकी पोरं आहेत बघा सगळी तिच्या मागणं, आणि लावसट ती ह्यांच्या मागं. आणि हा विटू बघा, विटू, हा विटू आहे, विटू. आपण शाळेत जा शाळेत जा म्हणतोय म्हणून येत नाही आपल्याकडं. आणि लावसटीच्या हातात जे सूप आहे त्या सुपानं मारते बारक्या पोरासनी. ते असं सूप दाखवले की सगळी पोरं जिकडच्या तिकडे पळत सुटतात. चला आपल्या दारात आली की शेअर करतो. दुर्गा बघू शकताय, लावासाट बघायला निघाले, लावासाट. आणि तिच्या बरोबर मैत्रिणी. दादा लावासाट तिकडं खाली आहे, तर सगळी इकडची बारकी पोरं पळत पळत निघालेत. म्हणजे लावासाट जोपर्यंत गावात आहे तोपर्यंत सगळी तिच्या मागणं फिरत असते, पळत असते. आणि ह्याच्यावरती एक व्हिडिओ आलेला आहे दोन ते तीन वर्षापूर्वी आल्या लावासाट इकडं. आता ह्या झाडामुळे दिसत नाही, पण इथं भरपूर गर्दी आहे. आणि लावासाट इथं आली की मी येते वर. आली आली लावासाट कुठंच आली लावासाट. आणि आता तुम्हाला मी गर्दी दाखवते. श्रीषा, श्रीषा एकदा जोरात पडलेली अशीच लावसटीच्या पुढं पळताना. लावासाट मागे लागली की सगळी पळतेत. ही गर्दी बघू शकताय. तर ही एक म्हणजे हा एक वेगळाच आनंद असतो मुलांच्यासाठी. लावासाट आल्यावर खरी मजा. आणि श्रीषा तिथं बोलत बसल्या.
चला येऊ दे लावसट आधी, मग बघू. आणि नशीब चिकून आहे आज, नाही चिकून भयानक अवस्था केली असती. आणि काय ह्या पळतेत पोरी, सगळीच पळायला लागले ते एखादं पडायचं भीती वाटत्या. <laughs> दंगा बघू शकताय. तर इकडे सगळी बारकी आहेत आणि तिकडच्या साईडला सगळी मोठे, तर लावसट मोठ्यांच्या मागे लागते. आणि तिच्या हातात जी सूप आहे ती जर मारलं तर म्हणजे अशुभ मानलं जातं, लागलं तर, म्हणून सगळी पळत असते तिच्यापासनं. आपल्या पण दारातील आली की आपण सगळं शेअर करूया. चला समूह बघा, समूह लय धाडशी झाल्या. कधी यायची ग? लावसट गेले तिकडं फिरून येणार इकडं. वर चला मी घरातली थोडी फार कामावरून घेते, म्हणजे नंतर व्यवस्थित आपल्याला शूटिंग घ्यायला येईल. ही सगळी तिच्या मागणं बारकी पळाले. तर लावसट आली आपल्या दारात. श्रीषा फोटो काढणार आहे ना? <laughs> तरी असं लावसट आपल्या दारात आले की धान्य घालायला.
रोट का ग्वाट सारी गुरुवीच्या हातात चार ग्वाट. त्या गोटाला चांदी का बांधील, फुलोबाजी वाडा बांधील. त्या वाड्याला जोबा का फोबा, इटा वाणी नाली होती जोबा. त्या जोब्याला मोते का मोते, बघ्या वाणी उचलतो मिठाची पोती. बघ्या वाण्याला बळका राजा वाण्या तो तरी.
तरी असं लावसट आपल्या दारात गाणं म्हणून पळाली. फोटो काढणार नक्की. ईशा दीदीचा पण फोटो काढलाय बाळा. अगं तुमच्या तिघींचा फोटो काढायचा होता, एक वर एक वर आलासा. हा होय दुर्गा, काय होत होत? भेट होती. चला तर गर्दी बघू शकताय पोरांची. इकडे एवढी चिल्लर फॅक्टरी.
असं का माझं तसं का
होय तू लाडाची आहे. असाच काढला असेल ग. तर इथं सगळी अशी आमच्या गावात धान्य वगैरे देत असतात, अं, म्हणजे येतात तर त्यांना. आणि सगळी बलुतेदार आणि आलुतेदार आहेत. बारा बलुते आलुते. होय तर लावसट आता निघाली, सगळं गाव मागून झाले, आता ती चालली. चला आपण पण जाऊया, आपली काम आवरूया. तर आता आपली देवपूजा झालेली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजची देवपूजा संपन्न झालेली आहे. लावसट आल्यामुळे थोडासा वेळ झाला, आता लावसट गेलेली आहे. आणि ही लावसट जी येते ती आमच्या इथं कासेगाव कासेगावमध्ये असते, वाटेगावमध्ये असते, त्याचबरोबर नेरल्यात सुद्धा. म्हणजे ही प्रथा आहे काही ती. आणि मला पण अजून एवढं ह्याबद्दल काही माहीत नाही, पण शेणे गावात तर येतेच. आता जोगण्या उत्सव होऊन भरपूर दिवस झाला आणि आज लावसट आली आणि अजून ती फिरत्याच. तर मी पिसे येतं, पिस्याचा सुद्धा व्हिडिओ केलेला, पण तो व्हिडिओ आईंच्या मोबाईलमध्ये केला आहे आणि तिकडचा व्हिडिओ आयफोनमध्ये येतच नाही, त्यामुळे आपण ते दाखवू शकलेलो नाही. तर लावासाट आलेली तर तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि आता आम्ही जाणार आहे आमच्या गावच्या विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये. हो ना ग श्रीषा, जाऊया ना?
हो जाऊया.
हम्म. तर श्रीषा, मी, दुर्गा, समू दिदी आणि आई आम्ही सगळीजण जाणार आहे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये दर्शनाला. कारण आपण पंढरपूरला तर नाही गेलेलो, पण जाऊ शकत नाही, प्रत्येकालाच ते शक्य होत नाही, पण इथं नक्कीच जाणार. देवाच्या दर्शनाला जायच्या आधी चाललेली आहे फराळाची तयारी. म्हणजेच आता शेंगदाणे भाजून घेतलेत. मुलींना पाहिजेत शाबू वडं आणि बाकीच्यांना खिचडी. काय अजून ठरायला लागले तर म्हणलं शेंगदाणे वगैरे तर भाजून घ्यावेत. थोडीशी शेंगदाण्याची चिक्की करायची, ही पण चालू आहे. आता बघूया, आता हे सगळं आवरते आणि झाल्यानंतर. तर आता चालली आहे शेंगदाणा चिक्की. तर इकडं मगाशी शेंगदाणे भाजून घेतलेले, इकडं भजी सालं काढून घेतलेत आणि आता शेंगदाण्याची चिक्की चालल्या. तर आता मी चिक्की करून घेते आणि प्रॉपर आणि व्यवस्थित झाली की तुमच्याबरोबर शेअर करते. आता मी म्हणजे त्याचा पाक करून घ्यायला लागल्या. शेंगदाण्याची चिक्की तयार झाल्या आणि अशी एकदम क्रिस्पी झाल्या. पण श्रीषानं काय केलं, एकदम अशी म्हणजे काय म्हणायचं ते गरम गरम असतानाच तिला काढली, त्यामुळं पण एकदम छान झाल्या. आणि अशी तार वगैरे धरलेल्या आता तुटायला लागल्या. आणि इथं आता मी केलेलं आहे शाबू वड्याचं पीठ तयार, म्हणजेच शाबू वड्याचं मिश्रण तयार केलेलं आहे. कारण आता मी शाबू वडे तयार करून ठेवते आणि मग पटपट तळून घेते. तर वडी छान झाल्या. आणि जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, नक्की तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. वडी आता म्हणजे थंड व्हायला लागल्या, अजून गरमच आहे, तर निघाय पण लागल्या छान एक नंबर. आणि शाबू वडा पण आता मी तयार करून घेते. ह्याच्यावरची पण अशी टलफर होती ना शेंगदाण्याची, ती सगळी काढून घेतलीत, कारण असं छान दिसण्यासाठी. आणि ते वरचं टलफर कसं करापल्यामुळं नाही चांगलं लागत ते. चला आता शाबू वडे म्हणजे थापून तयार आहेत तळण्यासाठी. तर आता मी तळून घेते आणि तळून झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते. शाबू वडे तयार झालेले आहेत आणि देवाला पण नैवेद्य दाखवायला लागलोय. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ही बघा मगाशी जी चिक्की केलेली ती एकदम प्रॉपर आणि छान झालेली. इथं शाबू चिवडा, दही, शाबू वडा.
वाजव.
चला तर आता नैवेद्य दाखवून घेते देवाला.
जसे की मी म्हणलं होतं की आज आषाढी वारे, तर आपण विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्यायला जाऊया. तर आता मी आले आहे दर्शन घ्यायला आणि आमच्या गावामध्ये इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तर इथं ज्योतिबांचं सुद्धा मंदिर आहे, त्याचबरोबर महादेवाचं सुद्धा मंदिर हेच, हनुमान मारुतीचं मंदिर सुद्धा हेच, आणि त्याचबरोबर ज्ञानेश्वर माऊलींचं सुद्धा मंदिर हेच. आणि आता लाइटिंग म्हणजे चालू आहे, त्यामुळे तुम्हाला देव थोडेसे असं वेग लाल कलर वेगळ्या कलरमध्ये दिसतील. तर हे आमच्या गावातलं मंदिर ज्योतिबा मंदिर. तर चला आम्ही पूजेचं साहित्य आणलं, आता पूजा करून म्हणजेच एक फळ आणलेलं आहे, उदबत्ती, हळदी कुंकू वगैरे. तर आम्ही आता ते देवाला वाहून घेतो, दर्शन घेतो. आणि आता दीदी पूजा करून घ्यायला लागलेत. दीदींची झाली की मी पण पूजा करून घेते. दीदी, मी आणि पुरी काय आल्या नाहीत, कारण पुरी म्हणले आम्ही सकाळपासून भरपूर वेळा दर्शन घेऊन आलोय. तर आता आम्ही दोघी दर्शन घेतो. हे आणलं होतं, ठीक आहे की हाताला.
आणि तुम्ही पण दर्शन घ्या विठ्ठल रुक्माईचं. तर चला, आजचा ब्लॉग इथेच संपतो. हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ज्योतिबाच्या नाव.